वर्ध्यातून भाजपने रामदास तडस यांना उमेदवारी दिली आहे. मात्र त्याआधी रामदास तडस यांना धक्का बसला आहे. रामदास तडस यांच्यासमोर महाविकास आघाडीचे अमर काळे यांचे आव्हान आहे. यांची सून pooja tadas यांनी आज पत्रकार परिषद घेऊन गंभीर आरोप रामदास तडस यांच्यावर केले आहे. अशातच भाजपचे उमेदवार रामदास तडस यांचा कौटुंबिक वाद उपळून आला असून यांच्या सुनेने यांच्यावर गंभीर आरोप केले आहेत. भाजप खासदार रामदास तडस यांचे चिरंजीव pankaj tadas यांच्या पत्नी pooja tadas यांनी कौटुंबिक हिंसाचार झाल्याचे गंभीर आरोप करत वर्ध्यातून अपक्ष निवडणूक लढणार असल्याचे जाहीर केले आहे. शिवसेना ठाकरे गटाच्या प्रवक्त्या sushma andhare यांच्यासोबत pooja tadas यांनी आज पत्रकार परिषद घेत तडस कुटुंबावर गंभीर आरोप केले आहे. कारवाई टाळण्यासाठी म्हणून रामदास तडस यांच्या मुलाने पूजा तडसशी विवाह केला. पुढे त्या मुलीचं काय झालं? मोदीच्या उमेदवाराने मोदीजींचा परिवार सांभाळता का? कारवाईच्या भीतीने फक्त लग्न केलं, पत्नीला फ्लॅटवर नेऊन ठेवलं. पुढे तिचं काय झालं, काय अवस्था झाली ते पाहिलं नाही. तो फ्लॅट विकला, तिला बाहेर काढलं, असा आरोप sushma andhare यांनी केला. sushma andhare यांनी वर्धा नगर परिषदेतलं लग्नाचं प्रमाणपत्र सुद्धा दाखवलं. लग्न करून जे आपला परिवार सोडून देतात ते मोदी का परिवार म्हणून हॅशटॅग लावतात. हे फार चमत्कारिक, भयंकर आहे. देवभाऊंच्या हद्दीत अशा घटना घडाव्यात हे विशेष. पूजा तडसला ज्या घरात ठेवलं होतं ते घर विकलं. न्यायासाठी न्याय मागण्यासाठी तडस यांच्या जनसंपर्क कार्यालयाला महिला गेली, तिथेही अपमान केला, ओढून बाहेर काढण्यात आलं, असा आरोप sushma andhare यांनी केला. मोदींचा परिवार म्हणत आणि हा परिवार उद्ध्वस्त होतो, कसला मोदींचा परिवार, अशी टीका sushma andhare यांनी केली. pooja tadas काय म्हणाल्या, चला ते बघूया. मागील काळात बलात्काराचा आरोप आरोपातून वाचवण्यासाठी माझ्यासोबत लग्न झालं. लग्नानंतर मला एका फ्लॅटवर ठेवण्यात आलं. तिथे उपभोगण्याची वस्तू म्हणून माझा वापर झाला. मला अनेकदा लोखंडी रॉडने मारहाण करण्यात आली. माझे सतरा महिन्याचे बाळ आहे. हे बाळ माझे नाही म्हणत डी एन ए करण्याची मागणी करतात. माझी चूक काय? माझा अपराध काय? मी कोणाकडे न्याय मागणार? मला न्याय द्या, माझ्या बाळाला न्याय द्या, असे pooja tadas यावेळी म्हणाल्या. भाजप खासदार रामदास तडस यांचे चिरंजीव pankaj tadas यांच्या पत्नी pooja tadas यांनी कौटुंबिक हिंसाचार झाल्याचे गंभीर आरोप करत वर्ध्यातून अपक्ष निवडणूक लढणार असल्याचे जाहीर केले. शिवसेना ठाकरे गटाच्या प्रवक्त्या sushma andhare यांच्यासोबत pooja tadas यांनी पत्रकार परिषद घेत तडस कुटुंबावर गंभीर आरोप केले. महिलांना तेहतीस टक्के आरक्षण देतात, महिला सक्षमीकरणाबद्दल बोलतात, मग मला न्याय का मिळत नाही? पंतप्रधान मोदी वीस तारखेला सभेसाठी येणार आहे. मी तुमच्या परिवारातील लेक आहे, न्याय मागते. मी तुमच्या परिवाराची हिस्सा असेल तर मला आणि माझ्या बाळाला न्याय द्या. हा माझ्या स्वाभिमानाचा, अस्तित्वाचा प्रश्न आहे, अशी मागणी pooja tadas यांनी पंतप्रधानाकडे केली आहे. वीस एप्रिलला मोदी रामदास तडस यांच्या प्रचारासाठी येतील तेव्हा ते काय भूमिका घेतात, तसेच pooja tadas यांना योग्य न्याय मिळतो की नाही यांच्याकडे सगळ्यांचे लक्ष लागले आहे.
तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी, नवनवीन अपडेट्स पाहण्यासाठी टाईम महाराष्ट्राला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.